ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकशिक्षण कला केंद्र निर्माण करण्यासाठी गणपतराव पाटील यांनी पुढाकार घ्यावा: ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस. शिरोळ येथे आम्ही सारे लोककला महोत्सवाची सांगता. लोककलेतून महाराष्ट्राची परंपरा, संस्कृतीचं दर्शन. लोककलाकारांची भाकरी जपण्याचं कार्य लोककलाकार महोत्सवातून होत असते. हे कार्य खरोखरच ऐतिहासिक आहे. निर्मळ आरोग्य राखण्यासाठी माणसाला लोककला आवश्यक आहे. समाज सध्या आजारी पडला असून त्याला दुरुस्त करण्यासाठी लोककलाकारांना पुनर्जीवित केलं पाहिजे. त्यासाठी लोककलेला तुच्छ लेखणं आपण बंद झाले पाहिजे. अशा बदलत्या प्रवाहात लोककला शिक्षण केंद्र निर्माण होण्याची गरज असून त्यासाठी दत्त कारखाना चेअरमन गणपतराव पाटील यांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस यांनी केले. येथील माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित लोककला महोत्सवात विविध कलाकारांनी कला आविष्कार सादर केले. त्यानंतर आम्ही सारे लोककलाकार महोत्सव सांगता प्रसंगी कलाकारांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. श्री दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी लोककला महोत्सवात सहभागी कलाकारांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी समाजवादी प्रबोधिनीचे प्रसाद कुलकर्णी म्हणाले, महाराष्ट्राला लोकसाहित्य संस्कृतीची शेकडो वर्षाची परंपरा आहे. लोककलेतून सादर झालेले भारूड, गोंधळ, ओव्या, भौतिक अंग हे महाराष्ट्राचे संचित आहे. ग्रामीण संस्कृतीचे दर्शन देणारा हा लोककला महोत्सव नवीन विचारधारा देत असून या लोककला महोत्सवाच्या माध्यमातून चिंतन मनन करून महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचं सर्वांनी वाहक बनावे, असं सांगून त्यांनी माजी आमदार स्वर्गीय सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या उपक्रमाचं कौतुक केलं. अध्यक्षीय भाषणात गणपतराव पाटील यांनी लोककला आणि लोककलाकारांना शासन दरबारी न्याय देण्यासाठी फाउंडेशन पुढाकार घेईल असं आश्वासन देऊन शुभेच्छा दिल्या. या महोत्सवात हरोली येथील हालसिद्धनाथ ओविकार मंडळ, धरणगुत्ती येथील लक्ष्मी बिरदेव ओविकार संघ, बिरदेव लक्ष्मी ओविकार मंडळ अब्दुललाट आणि बिरदेव ओविकार मंडळ शिरोळ यांनी धनगरी ओव्या सादर केल्या. हेरवाड येथील संतुबाई ओविकार मंडळाच्या महिलांनीही धनगरी ओव्या सादर केल्या. बहुतांशी कला संघांनी ओव्यांमध्ये स्वर्गीय आमदार आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या कर्तृत्वाची महती गायली. त्याचबरोबर हलगी वादनामध्ये राजू आवळे हलगी वादन समूह कुरुंदवाड, उत्तम बिरणगे टाकळी यांनी हलगी वादन केलं, तर महादेव रामू कोष्ठी खिद्रापूर यांच्या संघाने करंढोल या दुर्मिळ वाद्याचं शास्त्रीय वादन केलं.
स्वरम म्युझिक ग्रुप कुरुंदवाड यांनी अनेक तालवाद्यांची जुगलबंदी सादर केली. शिरोळच्या अनिरुद्ध मारुती कोळी यांनी जयसिंगपूरच्या अशोक कृष्णा गोंधळी यांनी पारंपरिक गोंधळ सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. आनंदा कुंभार शेडशाळ यांचे तबला वादन व मोहन जोसेफ चांदणे पन्हाळकर यांचे सेक्सोफोन वादनाने रसिकांची मने जिंकली. माऊली महिला भजनी मंडळ यांचे भारूड तर बाळ महाराज यांनी संतपदी सादर केली. कन्या विद्या मंदिर दत्तनगर जोगवा आप्पासाहेब उर्फ सारे पाटील उदगाव टेक्निकल हायस्कूलच्या मुलींनी शेतकरी गीत सादर केलं. शिरोळच्या आसावरी हेर्लेकर आणि धडाका ग्रुप उदगावच्या वीणा गायकवाड, मोहिनी खोत यांनी लावणी नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. सारेगम फेम दिव्या मगदुमीने आपल्या गायनाने रसिकांना मंत्रमुग्ध केलं. भीम संघर्ष गायन पार्टी टाकवडे यांनी भीमगीत सादर केलं. रफिक पटेल व बाबासाहेब नदाफ यांनी शाहिरी छक्कड सादर करून महोत्सवामध्ये जान आणली. कलाकारांनी सादर केलेल्या प्रत्येक कलेला रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसादाबरोबरच कलाकारांना प्रोत्साहन बक्षिसं दिली. या महोत्सवास व्याख्याते वसंत हंकारे, शिरोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी शशिकांत परचंडराव, दत्त कारखान्याचे कार्यकारी संचालक MV Patil, Shrinivas Kumbhar, Hasan Desai यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सदर महोत्सव यशस्वी करण्यासाठी फाउंडेशनचे सचिव शेखर पाटील, उद्योगपती अशोकराव कोळेकर, मुसा डांगे, राजेंद्र प्रधान, डॉक्टर दगडू माने, प्रदीप उर्फ बाळासाहेब बनगे, अरुण पाटील, बाळासाहेब गावडे, चंद्रशेखर कलगी, संजय सुतार, जगन्नाथ कांबळे, किरण पाटील, तानाजी गावडे, किरण पाटील कणंगलेकर, शक्तिजीत गुरव यांच्यासह कारखाना व विविध संस्थांचे संचालक, पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. शिरोळ येथे माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीनं झालेल्या निमंत्रित लोककला महोत्सवात सुमारे 250 कलाकारांनी सहभाग नोंदवला. सहभागी कलाकारांना चहा, नाश्ता, भोजन यासह प्रवास खर्चासाठी रक्कम देण्यात आली. उत्कृष्ट शिस्तबद्ध नियोजनात झालेल्या या महोत्सवाची चर्चा रंगली असून सादर झालेल्या सांस्कृतिक कला आविष्कार कार्यक्रमातील कलाकारांचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे.